नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, मस्त अशी वर आली मी बंगल्यावर, तर भारी वाटायली आणि सगळीकडे हिरवगार झाले, सगळे हिरवीगार झाडं झाली.
बांधलाय.
मग आता आता तुमचं कारभार टाकून बघतो, ते व्हायचं ना वाटायला त्याच्यावर. कापड कुठे गेला?
कापड डिक्कीवर आहे.
सर्व्हिसिंग
हे पंप आणलाय, आता पाणी टाकायचं आणि मिरा एका तर फवारायचा आहे. तणनाशक वर इकडं या तळ्यावर गवत आलंय सगळं. आज पाऊस थांबलाय, त्यामुळं कुळवायचं सगळं चालू आहे. आता हे कुळव न्यायचं आहे वर कुळवायला. तिकडं आप्पा बैल सोडते ती, परत बैल झोपून जाय.
आणि ते उगं फोन करायला पाहुण्याला तोंड काढा. एव- एवढं खांदाचं हो, एकच फर आहे. मी म्हणून मग हातानं खान म्हणलं तर
आज मी आलोय रानात, ते बसणार आहे अभ्यास करत दिवसभर. तिकडं आब्बा पाणी आणायला लागली ती आणि ती जातील आता वर कुळवायला. पाऊस नाही तर वर कुळवून घ्यायचं.
दीड हजार करलं होतं मला, तर पाचशे आपल्या पाचशे.
नाही.
चलतीवर असल्यावर वाटत होय बाबा, एखादा खोऱ्या ओढून जायला.
आता कसं त्यासाठी आवर्जून त्या रस्त्याने यायचं, पुन्हा त्याला तिथून वर मेंबरसाठी बाळ्या का बाळ्याला जाऊ देत नाही. बाळ्यासाठी बाळ्या दोन चार तास थांबले, बाळ्याला पुन्हा इकडून जावं.
बाळाला का जाऊ देत नाही?
कुठली व्हरायटी लावते तिथं?
बेसी
हां,
महाबीर
सातशे सव्वीस लावायची.
महाबीरच्या पिशव्या आम्ही पेरत असतो वर्षाला. काढायला आणि तोडायला
आता एक कुठे न्यायला लागला हे?
आता लांब वर चौकाला.
वरच्या साईडला तिकडे तळ्याकडं,
ते हिरवं धरून जाण.
हिरीकडेच तिकडे कुळवायला, कुळवायचं
हम्म. हम्म.
का नाही हे लावायचं. कुठले? सातशे सव्वीस.
आठशे सव्वीस भारी एखादी
हम्म. हम्म, अहो तीच लावते ती. तुम्ही कसं काय ती लावताय काय माहिती.
आमच्याकडे नसते लय म्हणा सोयाबीनची.
मग बिना पाऊस तवाच पेरा लागणार.
पाऊस उघडल्याशिवाय काय करावं?
परत पाऊस कुठं थांबतोय हो? परत पावसाळा येणार.
थांबत असतं पण लई पाऊस आता लई येईल म्हणाले पाऊस. बी पेरलं आणि पाऊस आला की बी नासून जात असतं.
हम्म. असली का बसवल्या?
लोखंड बसले.
आणि ती चंदनाची चंदन भेटत नाही आता.
टिकत नाही, लोखंड टिकतं, कुजत नाही.
मग पहिलं आपली किती दिवस टिकलेली बा वा बाबळीची.
ती लई टिकली बरं. आता कोण बसेल आता? कोण सतरा भर हा बाडा
पण हे वजं होतंय की बैलाला.
पाईप हलका आहे काय लई जड आहे.